वर ठेवा,
अहो साहेब, माझं नाही आहे काय, ऐका तुम्ही.
वर ठेवा, हे पुढं
अहो साहेब, ऐका तुम्ही.
सोडा, सोडा.
अहो साहेब, ऐका तुम्ही.
नागरिकांची कामं करा, तुम्हाला वेळ नाही आहे.
साहेब, असं नाही आहे साहेब.
पुणे महानगरपालिकेच्या पथविभागातील एका उपअभियंत्याच्या ड्रॉवरमध्ये संशयास्पद कॅश आढळून आल्यानंतर एकूणच खळबळ उडाली आहे. पिंपरी चिंचवडचे आम आदमी पक्षाचे शहराध्यक्ष रविकांत काळे हे काही कामानिमित्त पुणे महानगरपालिकेत गेले होते आणि त्यावेळी त्यांना काहीतरी संशयास्पद हालचाल जी आहे ती आढळून आली आणि म्हणूनच त्या आत गेले त्या केबिनमध्ये आणि त्या ड्रॉवरमधून त्यांनी एक बॉक्स काढला आणि त्या बॉक्समध्ये लाखो रुपयांची कॅश होती. एकूणच ही कॅश जी आहे ती कशासाठी इथे आणली आहे किंवा का ठेवली आहे इकडे असं विचारल्यावर त्यांच्याकडून उत्तर जे आहे ते देखील व्यवस्थित मिळालं नाही आणि यानंतर यांनी लाचलुचपत विभागाला कॉल केला आणि एकूणच मग याबाबतची जी पुढची तक्रार जी आहे ती नोंदवली गेली आहे आणि याबाबतचा तपास जो आहे तो देखील सुरू आहे. नेमकं काय प्रकरण घडलं जाणून घेऊयात.
अहो साहेब, 5 मिनिटासाठी येऊन देऊन गेला.
कशासाठी?
ठेवा म्हटलं फक्त इथं, मग जातोय घेऊन परत. मी इथं कशी घेईन साहेब?
ठीक आहे, पोलिसांना बोलवतोय, तुम्ही फोडा ते. वर ठेवा,
अहो साहेब, माझं नाही आहे काय, ऐका तुम्ही.
वर ठेवा, हे पुढं
अहो साहेब, ऐका तुम्ही.
सोडा, सोडा.
अहो साहेब, ऐका तुम्ही.
नागरिकांची कामं करा, तुम्हाला वेळ नाही आहे.
साहेब, असं नाही आहे साहेब, ऐका तुम्ही.
बंडलचं बंडल तुम्ही घेताय.
अहो साहेब, असं नाही आहे
कोण घेता?
साहेब, ऐका तुम्ही, असं काय नाही.
कोणाचे पैसे ठेवले तुम्ही?
अहो त्याच्या त्याला विचारा तुम्ही.
का ठेवले? तुम्ही का ठेवून घेतले?
तो म्हटला मला.